नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे english शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा भाग असणार आहे दुकानदार आणि ग्राहक यांचं संभाषण. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर सुरू करूया आजचं संभाषण दुकानदार आणि ग्राहक. ग्राहक म्हणतो, नमस्कार, मला एक शर्ट पाहिजे. Customer said, "Hello, I want shirt." काय म्हणतो customer? "Hello, I want a shirt." दुकानदार म्हणतो, नक्की साहेब, कोणत्या साईजचा शर्ट पाहिजे? Shopkeeper said, "Sure sir, what size do you want?" काय म्हणतो shopkeeper? "Sure sir, what size do you want?" ग्राहक म्हणतो, मध्यम साईजचा दाखवा. Customer said, "Show me a medium size." काय म्हणतो customer? "Show me a medium size." दुकानदार म्हणतो, हा बघा, हा नवीन डिझाईनचा आहे. Shopkeeper said, "Here it is, this is a new design." काय म्हणतो दुकानदार? "Here it is, this is a new design." ग्राहक म्हणतो, हा रंग थोडा गडद आहे, थोडा हलका रंग दाखवा. Customer said, "This color is a bit dark, show me a lighter one." काय म्हणतो तो? "This color is a bit dark, show me a lighter one." दुकानदार म्हणतो, हा लाईट ब्ल्यू कसा वाटतो? Shopkeeper said, "How about this light blue one?" दुकानदार काय म्हणतो? "How about this light blue one?" ग्राहक म्हणतो, हा छान आहे, फॅब्रिक कसं आहे? Customer said, "This one is nice, how is the fabric?" काय म्हणतो customer? "This one is nice, how is the fabric?" दुकानदार म्हणतो, कॉटन मटेरियल आहे, घालायला खूप आरामदायक आहे. Shopkeeper said, "It is a cotton material, very comfortable to wear." काय म्हणतो दुकानदार? "It is cotton material, very comfortable to wear." ग्राहक म्हणतो, किंमत किती आहे? Customer said, "What is the price?" काय म्हणतो customer? "What's the price?" दुकानदार म्हणतो, 850 रुपये आहे, पण तुम्हाला 10% डिस्काउंट देतो. Shopkeeper said, "It's 850, but I will give you 10% discount." ग्राहक म्हणतो, बरं मग हा पॅक करा. Customer said, "Okay, then pack this one." काय म्हणतो customer? "Okay, then pack this one." दुकानदार म्हणतो, नक्की साहेब, आणखी काही पाहिजे का? Shopkeeper said, "Sure sir, would you like to anything else?" काय म्हणतो? "Sure sir, would you like to anything else?" ग्राहक म्हणतो, नाही, एवढंच पुरे. Customer said, "No, that's enough." Customer काय सांगतो? "No, that's enough." दुकानदार म्हणतो, धन्यवाद, पुन्हा भेटूया. Shopkeeper said, "Thank you, please visit again." दुकानदार काय म्हणतो? "Thank you, please visit again." ग्राहक म्हणतो, नक्की, धन्यवाद. Customer said, "Sure, that's thank you." तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत बाय बाय.